नाना तुम्हाला कसं येते जाळं बांधायला? मला बी शिकवा बरं, मी तुम्हाला बांधून देत जाईन. तुमचं एकच काम तेवढं हलकं होतंय पुन्हा.
हा, कुणी काय कुणी काय माईच्या पोटात शिकलेलं असं इथं बसावं लागतंय, बघावं लागतंय. हा हा हा.
अव नाना पण ती दोरा कसला ती अं, गाठ नाही बसायचा आहे की ती नायलनचा का कसला म्हणते ती याची गाठ बसते का?
मग हे काय हे आता बघ की हे कसं आम्ही करता, हे कसे कसे लगे लगे पदर तिथल्या तिथं आमच्या आमच्या आटोकीत येत आहेत. आता माझी एवढी मोठी बायको बांधती जाळं, हा, आणि तिला काल म्या जाळं भरायला लावलं तर हा येड्या अवलादीनं इकडलं घर तिकडं आणि तिकडलं घर इकडं करून टाकलं या. मला घर तोडायची पाळी आली आहे.
हा
हं?
तोडली की जरा.
हा
आई त्या दिवशी जाळ्याचा सगळा बिघाड करून टाकला म्हणा की.
हा आणि खायला तर किती म्हणते, साल सेलका माल पाहिजे खायला, सेलका द्या
आता नाही
मला कोणी देत
खायला,
सुधारल्यावर
नाही सेलक.
ते बी बिगर काट्याचा माल खायला द्या.
काय करतील त्या तरी.
हो, म्हणूनच म्हणलं मला कोणी देत बी नाही आणि मी खात बी नाही. खाल्लं तर खाल्लं, नाही खाल्लं तर
हा
नाही किती मोठे शिकले जाळ बांधायचं.
नाही खाल्लं. तर करून देते तेवढं कष्ट तेवढं लावते मी.
आणि एका एखाद्याचे पैसे मासे पडले आणि पैसे तिला कळत आहे आणि सांच्याला झोपलं की माझ्या कुठं चापते ते कमरा चापते ते नाड्यामध्ये पैसे ठेवतोय.
बया नानाचे
कवा माय माझं आयुष्य गेलं
हा
पैसे.
रे देवा परमेश्वरा.
हा
असं हळकूपण
पाणी सुटलंय बाय.
हो या
आता पोराला कोणतरी घाण पाणी भरू द्याकडे, माझ्या हाताने नाही पाणी भरायचं माझं काय.
आवला आवला जाळं बांधा, पाणी सुटले पटापटा उरका.
ए
उरका ना ना लवकर.
काय तर
माझं जाळच बांधायचं.
राहू द्या, सगळं गोळा करून ठेवा पोत्यामध्ये भरून शिले.
जाऊ द्या. भरतो भरतो भरतो.
चला आईला बांधायचं.
पाणी सुटले जानू, उठ बरं, चल बरं तिकडे.
इलाजच नाही.
पाणी सुटलंय मग
कुठं नाना
येत येत आता येत.
सुटायलंय आता, मोटर जोडली की आता पाणी येत.
जोडा तोवर जाड जोड करा.
उनकड सुटलाय पण ती
इथंच,
इथं दारात आपल्या, तिकडच्या दारात नाही, इथल्या.
इथं वय.
हा इथंच येतंय आता.
तो राय बांधती जाळ बांध काय.
आई बांधा जाळ.
तवर मी बांधू का?
हा, बांध बांध ग.
हा नाही तर नग अजून बिघडलं की शिवाय देताल माय मला.
आई ना ना तुमच्या मोठ्या लेकाला बांधायला लावा जाळ.
हा हा त्याला
कसं बांधते
तिथं लय दिवा लावितो.
त्या माझ्या लेकराला काय येड नाही, फक्त पैशाचं येड आहे. या जाळ्याचं नाही भरू लागणार नाही. आज आठ दिवस झाले जा जाळ त्या भरण्यासाठी.
अहो मॅच भरून ठेवलाय जाळ, काय बोलता लाज नसल्यावर.
का करायचं तुझं भरून? मला डबल भरावं लागलं की इकडला पदर तिकडे, तिकडला पदर इकडे केला.
हा
सांगायला लागली.
झालं असेल एक अर्ध घर झालं असेल त्याचं काय, पण भरलंय तर मॅच भरलंय की.
एक अर्ध घर झालं, एक अर्ध घर झालं.
हा
आयला पैसे घ्यायला लय पुडी पुडी करते तुका काटकून द्या.
माय मला कवा दिले नाही तर तुमच्या हात बोट जडते र,
बोला जरा.
हा हा
आणि नाही तर जिबीचा शेंडा
ना ना
हा
जडल तुमच्या.
ना ना तुम्ही म्हणाय राव आई कमरा चापची त्याचा.
मला पैसे दिले म्हणल्यावर.
अहो ना ना किती आता माझ्या लग्नाला तेरा चौदा वर्ष होती यायला, आता होडे कपडे धुते.
हो
कधीतरी तुमच्या पॅन्टीच्या खिशामध्ये चुकून हुकून दहा रुपयाची तरी नोट मला दिसली का?
अग रुपया तरी कवा निघावा.
त्या अण्णा साहेबाच्या अण्णा साहेबाच्या तरी पॅन्टीमध्ये पैसे भिजतेल करतेल, भिजून वाळून घरी येतील, पण तुमच्या कधी काय ना.
आज
आणि एका दिवशी चाळीस रुपये होते माझ्या पॅन्टीमध्ये नाना, तिथवर गेलते तरतरात आले माझ्या महाग.
इजाच्या नांगीवर इथं पळत आला वगैरे.
माझा जीव एकीकडे राजा ठेवीन, पण ती पैसा माझ्या कुठं ठेवायचा ते मी हुशार झालेला आहे. बायको कवा माझा पण रुपया ठेवीत नव्हती खिशात, म्हणून मी आता सगळं हुशारीनं रवा
बाई
थांबा ना अडकलं मी पडले जाळ्यामध्ये, मासे पडायचे आईजी.
वागत हां आहे का माय? हां तुम्हाला काय तू बी तुम्हाला बी तुम्हाला बी वाटतंय बिगर कुणाला?
नाही हा नाना, मला तुमचा गळा माहित आहे की तुम्ही कशाला टेन्शन घेता. मला
तुला का सगळंच माहिती आहे का माय?
<laughs>
तुला कशी कड लावायची आजीची ते सगळे तुला माहिती आहे पक्की.
आजचे मासिकले किती पैसे आले?
हो आज रुपया तरी दिला का त्यानं मला?
आज गेले तर नाही तरी जाळ्याकडे.
काल तीनशे रुपयाचे धाकट्या लेकानं विकले.
कालचे तीनशे रुपये त्यानं खर्चिले, हे आठवडाभर महागाला तो खर्चिले, त्याच्या करा काय हातावर आहे कावड्या.
हां आणि जावा सकाळी जा जाऊन फोन त्यानं काय केलं, पाचशे रुपये दुकानाला दिले सकाळी. मग बावड्यानं काय करावं लागते, काकू कसे पैसे आणून द्यावे लागते.
हो
आणि पुन्हा का हा करतोय का ना आगा माय म्हणला तर लय बावड्या हाणतो.
लय हाणतो म्हणला भावड्याला.
आणि मी गेलो कॅम्पवरती फोन फोन मला फोन कुठं आहोत?
मी म्हणलं हाणून तरी बघ बरं त्याला तू.
मी म्हणलं का रे कुठं आहोत म्हणा. मी म्हणलं कॅम्पवर आहे. आणि पैसे? अरे म्हणलं पैसे तुझ्या माय पैसे दिलेत की. बरं झालं बरं झालं, नाही तर मला म्हणतात हाणतोच धरून तीनशे, माझेच तीनशे रुपये घेऊन मलाच हाणतो.
बावड्याला जीव जाऊस तर हाणतोच म्हणे.
बघ असे लेख आहेत जानो. आणि पुन्हा
दिले का आई पैसे पुन्हा? ते काय मा
मी आम्ही तीनशेच रुपये दिले.
ती कळीचा काटा आणि तू पुन्हा नाही टा कड लावायला माझी. द्या दहा रुपये, द्या वीस रुपये, द्या पन्नास रुपये.
दोघ काय म्हणते ते दोन लेक कळीचा काटा आणि नाही का.
हम्म ही नाही टा
I I
हम्म.
असं आहे.
लस्सी आणली होती का?
नाही काय आणलं कोणी.
पैसे?
बरं चला बरं, पाणी सुटले, मोटर लावा.
ए चल I,
तोवर लावा मोटर लावा पाईप.
चला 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 चला.
चल I.
हां
हो का नाना,
हां
हा
आता मला वीस रुपये द्या. मला दहा रुपये द्या.
हां
त्याकडे चाललो.
हा
हो हो.
नाना दुधाला द्या पैसे, चहा करते मी मस्त असा रॉयल चहा.
आता जानूला वीस रुपये तुला का
कसा चहा करते?
मला होय कितीच नको, कितीच नको.
तुला म्हणा. हा का मागा की तुला किती द्यायचे?
अहो नाना तुम्ही इथं चप्पल काढली, एवढी इथं चप्पल काढता, पुन्हा गावात पळायल्यावर तुमच्या मागं
हां
हा
काय करता?
म्हणूनच म्हणलं.
हा
हां ये बाबा ये
येणार आहे ना
येत येत आता ये.
ये इकडं. तुला किती द्यायचे पैसे?
हा धर एक दुधाला पैसा,
प चल
ते बघ ते बी पैसे माझेच आहेत.
जा आण जा दूध.
आई वीस रुपये दे मला.
बाबाजी.
तुझे तुझे आहेत का पैसे?
आई वीस रुपये दे.
धर एक वीस रुपये.
हे तुझे आहेत का पैसे?
मग नाना मला
ए धर,
हे हे कुणी दिले ते?
दहा रुपये द्या. अहो माझे आहेत की.
ती कामाला गेलती की नाना, तुम्हाला कसं कळायला नाही?
हे दहाची नोट कोणी दिली ते? हा तीस रुपये कुणाचे आहेत?
काल कामाला गेली होती, आज कमाई आली तिची.
होय हा मला गेलतीच कुठं गेलतीच नांगरा मोठा आम्हाला काय केलंच का नेम गाडीला? तुला बघावंच लागतंय काय की मला वाटतंय या.
मला दहा रुपये द्या.
ती आताच म्हणत होता मला नाना पण पन्नास रुपये घ्यायचे तर.
हा हा त्याला देत.
गण्या गण्या नाना पन्नास रुपये द्यायला, पळ लवकर.
चला उठा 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 उठा. उगं बस आता कवर बसायचंय आता.
नानाला आता चहाची तलब झाली, नानाला चहा करून दिल्याशिवाय नानाच्या आता
नाना
आम्हाला बी जायचंय तिकडं
अंगाची काठीनं हालतच नाही.
नाना जाळ झालं
हा
बजनाला जायचंय.
आईला कीर्तनाला जायचं आहे, संध्याकाळी आल्यावर घरी सांगतात पुन्हा कीर्तन.
का भरायचं?
आयला माझा मोबाईल काय?
अगं गावाला सप्ताह उभा आहे देवा धर्माचा.
आणखी करे.
अगं ऐकावं लागतंय जाऊन, ओलीसक चार नाम कानावर घ्यावे लागते.
अहो हो ना मग मी जाऊ का दुधाला?
दहा रुपये द्या, दहा रुपये द्या.
ए दाद्या दहा दहा रुपयाची पण खात्या बाबडचं
काय का दहा रुपये द्या.
बरं पाच रुपये द्या, दहा रुपये आहे.
होय रात्री वीस रुपये नेऊन कड लावलीच
बरं द्या पाच रुपये.
बघा.
की. लोक आता गावामध्ये सप्ताह बसलेला आहे.
हा
आता सात दिवस सप्ताह उठूस तर मी जाळं टाकीत नाही पाण्यात, का तळ्यामध्ये सुद्धा मासा धरायला जात नाही ना काय नाही.
नका की टाकू नका की काहीतरी
आणि कुठून येतील माझ्या पैसे सात दिवस
घे घाला
द्या
रुपया?
चिवडून उले
हा होय
द्या तुम्ही.
तरी मास हाय ते बी घे वडून तू काढू काढू.
अय तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का का या
अगं माय हाण नका.
आय
ते मग बारक्या पोरांना बी तसंच करावं लागतंय पुन्हा तुझं बघून.
होय
मग आता ह्याच बघून ती बी तसंच
पाच रुपये द्या,
म्हणूनच म्हणतं
करणार आहे.
पाच रुपये द्या. मी तुम्हाला ना ना ना
त्या किस्से ते मला ते तसं मारित हा
पाच रुपये द्या.
ना मी तुम्हाला एक कला सांगू का?
हा हा
रात्री झोपले होते ते खटकन वरी जे करायला गेले तेव्हा खटकन तो सापा लागला.
सोपा लागला तिच्या तिथं सुजलं वरी.
हा इथं इथं लागलं.
हा
हा बरं फुटावं लागत होतं की फुटावं लागत होतं तुला सांग.
लय फुटल्यावर तर पुन्हा लय लय पळाला असा इकडं तिकडं.
हां म्हणूनच म्हणलं.
आता म्हणायला पैशाच्या कदर कदर, पण पुन्हा कसं काय करावं
हां मग
चाचऱ्या म्हशीवानी चाचरं भरल्यावर पुन्हा इकडं पळू का तिकडं पळू,
ते कळ
मग काय
ते कळालं नसतं.
तिकडं जाऊ का इकडं जाऊ केलं असतं.
जा
पण उगा आता लागलं नाही म्हणून हाणायला सप्लाय कोण्या बी गोष्टीची.
नाना पाच रुपये द्या.
का आता एवढा सप्ताह उठूस
दादा दहा रुपयाचं दूध आणा पळ.
जा बाबा आणजा दुधा.
तर सप्ताह उठूस तर मला कुणी रुपया मागू
अहो नाना नाना पाच रुपये द्या मला.
माय
नका. मला धंदा नाही पाणी नाही
दहा रुपये.
अरे काय त्याला पुन्हा तरी नेऊन कुठं
माझा माशाचा धंदा नाही. हा
ना पाच रुपये मागतोय दाद्या.
त्या आज्याला
गण्या बी आलाय तो गण्या ये ये सगळ्याला पैसे द्यायलेत.
तुला द्या द्यायचे. ये गण्या गण्या या. ए गणू इकडे ये रे, इकडे ये, इथे ये, इथं इथं इथे ये.
नाना लवकर
अरे इकडे रे, इकडे पळ या, चला या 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 काकाला चांगले पैसे देतो आता.
भाड्या पळ ना ना पैसे द्यायलेत. ये ये
गण्या ये की इथे ये, इथं इकडे गण्या इथे ये, देतो त्याला.
द्या बघ गणूला पैसे द्या.
आय द्यायला
गण्या इथे ये, धर गण्या. नाही माझ्या मी गण्याला देणार आहे.
बघा कशा लेकर खात्यात खात्यात आणि आजीच्या बगलत बसायले तर खात्यात नानाचं आणि गात्यात आईचं.
इकडे हे गण्या धर इकडे, धर धर इकडे. अरे आता लाडात जायचं इकडे, चेपल मला जायचंय.
एका दिवशी काय करीत होता रे नकोशा पोरग, नाना पिशवीतले मला दहा रुपये काढून देते तर पोरग पिशवी वडीत आहे बारक.
इकडे हा इकडे घे की गण्या ये. किती द्यायचे तुला? किती? मी काय जायचं साधं सुद्धा काम नाही.
नमस् थांबा की मी सांगते. नमस्कार मित्रांनो, आपण मासे खाता लय चवीनं खाता. आपल्याला मासे खायला लय भारी वाटते, पण मासे काढाय किती मेहनत लागते या. जाळं आणायचं, जाळं भरायचं, चाळायचं, पुन्हा पाण्यात टाकायचं, पुन्हा पा बांधायचं आणि मग पुन्हा त्याचे मासे काढायचे.
बांधायचं. पुन्हा ते आट्या द्वाऱ्याच्या ती एका ठसरीवरती गोटाळा लय ह्याच्या कुठाने असते तर लय
घोटाळा झालेला ती काढायचा.
लय जाळ्याचे कुटाणे आहेत मित्रांनो, तेवढे कुटाणे केल्यावरच मग आपल्याला मासे खायला मिळते.
हा खायला मिळते तर दहा पाच रुपये बघायला मिळते तर.
तेवढे कुठाने कोण करतय आमची जानू.
हां तसल्या वाऱ्या वावदळात वारं सुटलं की झाले आमचे जाळे दोर होऊन बसते तर. हां हां
असल्या वाह ह्याच्यात शिरावं लागतं या वारा कावरात.
बाई नाना आज तर ना अंगावर लाट यायली होती, इतकं पाणी आज तर वार होत.
हां हां मग आता कसलं आहे आज तर कसलं गाडगुड आहे आज तर
वाऱ्यानं तर नुसतं
गेल्या गेल्या शांत होतं पाणी, पुन्हा तर
मरणाचं.
असं घरावणी लाट चलती या.
नुसतं लाट नुसती पार दगडावून पाणी वर अंगावर.
काय माझे हं
हो का ना, इथून जी लाट जाते ते आईपर्यंत, आईच्या वरी जाते.
बरं चला
तितकं आज तर वारं सुटलं होतं माहिती का, पाणी तर सगळं खडूळ
लय वार सुटलं होतं नाना.
उठा बरं आता. बरं बरं सुटू द्या आता. चला चहा करा बरं आता. चला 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 आता
नाही चहाच पाहिजे बरं आम्हाला,
चहावाले मालक
पाणी पाणी
इथं बसू नका,
चहावाले.
पाणी सुटलंय गणू,
कुठं
हा सगळं पाणी भरा आता आम्ही
तिथं पाणी भरायचं.
काय आपल्या घरी सुटलंच नाही पाणी.
चाललाव.
हां कुठं सुटलंय, कुठं
सुटणार आहे.
येतय रे आता.
सुटलंय रे? हां किती द्यायचे रे तुला?
ही पाणी सुटलं नाही आता येतय की.
पैसे किती देते रे तुला? हा खरं
नाना भावड्या, नाना भावड्या, नाना भावड्या.
बघा, हिथं आला हे.
ते नाही बावड्या नाही मागायचं. ये तुलाच लय पैसे मागवतो.
तुम्ही नाही मागत
आणि मला
पैसे कामा कामाला म्हणलं की
ह्याला एक द्या, ह्याला एक द्या.
दिदी घालू का तोवर?
काय ये की इथं इथं ये इथं ये, तुला देतो पैसे चांगले.
पाच रुपये द्या.
हां
अरे बाबा लेकरू बाबा बाबा
पाच रुपये द्या.
बावड्याचे पाच पाच
चला उठा उठा, बस करा आता लाड.
लाडानं, पैशाच्या लाडानं
हां
हा
पाच रुपये द्या.
इतकं टिंगारला का
आता काय करावं तुम्हाला सांग.
नाना डोळा दुखायला.
लबर बी
तुम्ही नाना लाडक्या होती हो आमचे.
दुखायला जा दवाखान्यात, मग जा गाडी घेऊन माझी दवाखान्यात.
डोळा लय दुखायलाय नाना, डोळा लय दुखायलाय.
माझं नाव सांग डॉक्टर, त्या डॉक्टरला म्हणा आग माझं नाव सांग, गाडी घेऊन जा. कुणाला तरी चालवा गाडी.
मला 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 मला
हा जा हिला डबल सीट घेऊन जा आणि तिला दवाखान्यात. हां धर, हां ये ये,
बघा त्याचं तोंड.
माझे ते डाळ फटकिली, मग हे दुखायले हे
हां धर, हां हां धर
कॅश द्या, कॅश
हे
धर धर धर,
कॅश द्या.
काय माझा सारा निर्जीव झालाय, पोतारेवाने जीव झालाय तर काय म्हणायचं या.
चालू कर. मुंगूस तोंड्या माझी काय
हा
गोळी नाही
गाडी पाडतात का काय नाही म्हणून कुठं हं?
मी म्हणते हिका दुखायले की हिका
नाना
म्हणजे मला लिया काय ना कशी तरी म्हातारपणाला घेऊन तर माझ्या मागं लागला हो गाडीच्या.
दुखायले की. काल तेवढे दोन पायल्या भर दिल्या या, दोन पायल्या
हा होय
हा ते फिरवीन ना म्हणूनच मी नाही त्याला ते हाताला लई ताण होते.
निघाले ती. हा
चला चला नळ हे जोडायचं चला.
आणि मी म्हणते का दुखताय की का दुखायली,
विणी घालायची.
हा
पाणी सुटलंय रे चला.
ते आता माझ्या ध्यानात आलंय की त्या डाळीनं दुखायले म्हणून शिने.
ए बारका खोंड काय करला रे?
चला आई, आपल्या सप्त्यात जायचंय, आपला गावचा सप्ताह बसलाय.
हो जायचंय की तर मला चहा पिऊ दे आता
बारका खोंड काय करला?
चहा पिऊन जा की माय, पाणी
एकदा. मग काय तर
काय आई चहा, चल तुला मी चहा पाजतो, लय भारी चहा करतोय ते,
सुटायचं.
नग
लय चहा आहे.
बाया हिच्याकडे लय पैसा झालाय.
गुळाचा चहा असतोय.
अयो.